Hello guys and welcome back to our YouTube channel. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर लगेच जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले आधीचेही व्हिडिओज बघा आणि हाही व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट पण करा. आजचा व्हिडिओ ना खूप भारी आहे, कारण की मी आज सगळ्यांचीच फेवरेट अशी पाणीपुरीची रेसिपी करणार आहे आणि मला ही पाणीपुरी खूप जास्त आवडते, म्हणजे सगळ्यांनाच आवडत असेल I think, आणि मोस्ट ऑफ the जणांना तर आवडतेच. तर त्याच्यामुळे आज एकदम इझीवालं, मी दोन पाणी नाही करणार आहे, मी एकच पाणी करणार आहे पाणीपुरीचं आणि त्याचीच रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि Same एकदम बाहेरसारखी पाणीपुरी होते ही आणि खरंच खूप खूप भारी आहे. जर तुम्हाला आवडली ही रेसिपी तर नक्की लाईक करा आणि मला कमेंट पण करून सांगा की नेक्स्ट तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडेल किंवा रेसिपीची आवडेल किंवा आणखीन दुसरी कोणती आवडेल, तर तेही मला कमेंटमध्ये सांगा नक्की. तर चला आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. मी रात्रीचे पांढरे वाटाणे भिजत घातले होते. एका कुकरमध्ये 2 बटाटे टाकले आणि हे वाटाणे जर तसेच टाकले ना तर ते शिजत नाहीत लवकर, त्याला खूप शिट्ट्या जरी केल्या ना तरी पण ते कच्चेच राहतात, त्याच्यामुळे आधी ते भिजतच घालायचे. यामध्ये मीठ आणि पाणी टाकून मग ते शिजवायला ठेवायचे. याचे एक 4 ते 5 शिट्ट्या करायच्यात, म्हणजे ते छान शिजलं जातंय. <laughs> अगं व्हिडिओ. तर बटाटा आणि वाटाणे मी आता शिजत घातलेले आहेत आणि मला पुऱ्या आणायच्यात, प्लस चिंच पण नाही आहे माझ्याकडे, खजूर वगैरे आहे. तर आपल्याला पुऱ्या, चिंच आणि शेव हे सगळं आणायचं आहे. तर आता चला आपण थोडंसं खाली जाऊन दुकानातून घेऊन येऊया, इथेच जवळ दुकान आहे, तर चला. काका पुऱ्यांचं पॅकेट.
पुरींचं पाकीट किती? दोन काय?
एकच पाहिजे. आणि छोटं शेवचं असेल तर बारीक शेव,
बारीक शेव.
पण छोटं पॅकेट हवं. त्याच्यापेक्षा छोटं नाही आहे.
किती पाहिजे मग? 40ची देऊ?
ही कितीची आहे?
हे 75ची.
एवढी नको आहे, 40ची. 40ची किती?
125 ग्रॅम येते.
ठीक आहे द्या.
चिंच आणण्यासाठी आता मला दुसऱ्या दुकानात जायचं होतं आणि मला तिथे भेटली आपण 20 रुपयाची भरपूर आली आहे.
सो मला आता सगळं भेटलेलं आहे सामान, आपण जाऊन आता करूया पाणीपुरी. चला.
थोडी चिंच घेतली आहे, त्यामध्ये 4-5 खजूर टाकल्यात आणि पाणी टाकून हे शिजवायला ठेवायचं आहे. एक 5 मिनिटात ते शिजतं आणि त्याचा पल्प एकदम इझिली निघतो. आता हे शिजतंय तोपर्यंत आपण मिरचीचा थोडासा मसाला करूया. मी मिरची घेतली आहे, त्यामध्ये बडीशेप टाकली आहे आणि हे सगळं छान बारीक करायचं आहे मिक्सरला. चिंच पण आपली छान शिजली होती, तिला जरा थंड करून घेतलं आहे मी आणि तिचा असा काहीसा पल्प झाला आहे. तर हा पूर्ण मिक्स करून घ्यायचा आणि मिक्सर जर असेल ना तर मिक्सरमध्ये टाकून याचे एकदम बारीक निघतो पल्प छान. तो मोठ्या गाळणीने असं गाळून घ्यायचा म्हणजे ते इझिली निघतं, पण माझ्याकडे मिक्सर नव्हता त्याच्यामुळे मी हातानेच केला आहे आणि माझं भरपूर झाला होता त्यामुळे मी थोडासा साईडला ठेवला आहे. जेवढाच लागेल तेवढाच मी घेतला आहे हा चिंचेचा कोळ. यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी टाकलंय मी, वरून 2-3 चमचे गूळ टाकायचा आहे आणि लिंबू पिळायचा आहे छान, याने एकदम अशी आंबटसर टेस्ट येते. आपण आधी जी मिरची आणि बडीशेप बारीक केली होती ती याच्यामध्ये टाकायची आहे आणि एकदम तिखट आणि एकदम छान टेस्ट येते. याला मिक्स करून घ्यायचं आहे. वरून मी 1 चमचा मीठ टाकलं होतं, थोडासा चाट मसाला जो असतो तो, याने पण एकदम छान टेस्ट येते. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे नीट पाण्यात आणि एकदम घट्टसर असं आपलं चिंचेचं पाणी रेडी आहे आणि खूप भारी लागतं हे. चला आता रगडा करून घेऊया. यासाठी आपण बटाटे आणि वाटाणे शिजत घातले होते. वाटाणे छान शिजलेत आणि त्यामध्ये बटाटे मी एकदम स्मॅश केलेले आहेत. कढईमध्ये तेलात जिरं टाकायचं, थोडासा कांदा टोमॅटो पण टाकू शकता आणि ते छान भाजून घ्यायचं. वरून आपलं तिखट, मीठ आणि हळद थोडीशी टाकायची आहे. सगळं मिक्स करून मग त्यामध्ये हे वाटाण्याचे टाकायचे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. यात ना वरून मी थोडासा चाट मसाला पण टाकते आणि टेस्ट एकदम अशी चटपटीत खूप छान लागते. याला 10 मिनटं शिजवलं तरी चालेल आणि हे थंड झालं ना की एकदम घट्ट होऊन जातं, त्याच्यामुळे ते आता तुम्हाला थोडंसं पातळ दिसेल. माझं पाणी पण खूप छान झालं होतं, थोडं टेस्ट करून बघितलं तर एकदम परफेक्ट टेस्ट होती, आंबट गोडवाली आणि तिखट पण थोडीशी. शेव आणि ज्या पुऱ्या आणलेल्या त्या आता मी थोड्या काढून घेतल्या आहेत आणि आता आपल्याला प्लेट बनवायची आहे आपली, त्यामुळे मस्तपैकी मी शेव टाकली आहे, पुऱ्या काढल्या आहेत 4-5, कांदा कोथिंबीर चिरून घेतलेलं होतं ऑलरेडी आणि पाणी पण आपलं घेतलं आहे थोडंसं मी. या पुऱ्यांना ना सगळ्या आधीच होल करून ठेवते, म्हणजे एकदा खायला लागलं ना की मग ते करायचं भरायला तर लागतंच आहे, पण ते करत बसायचं म्हणजे खूप टाईम जातो त्यामध्ये.
या पुऱ्या आता सगळ्या भरून घेतेय. त्यामध्ये आपण केलेला रगडा, कांदा, पाणी आणि शेव असं सगळं भरून घेतलंय मी छान. जर पाणी जास्त वेळ राहिलं ना तर थोड्याशा त्या मऊ होतात, त्याच्यामुळे मी थोड्याशाच भरल्या आहेत आत्ता. आणि सगळं तुम्ही बघू शकता की हे दिसायलाच इतकं टेम्पटिंग दिसतंय ना की मला बघूनच खूप जास्त खाऊ वाटत होतं की कधी रेडी होते ना असं झालं होतं मला. पण मला आधी छान प्लेट आपली रेडी करून व्हिडिओज काढायचे होते, तर मस्तपैकी रेडी आपलं आणि आता मी व्हिडिओ शूट करते. खूप भारी दिसतं यार दिसायला आणि पाणी पण एक नंबर झालंय. ग्रीन पाणी आणि चिंचेचं पाणी असं वेगवेगळं करतात, पण हे मी मिक्स केलं होतं. यामध्ये तुम्ही पुदिना वगैरे पण टाकू शकता किंवा मग असे सेपरेट सेपरेट पण पाणी करू शकता, पण हे एकदम इझीवालं आहे. मी ना आता खूप जास्त पाणीपुरी खाल्ली आणि माझं प्रॉपर जेवण पाणीपुरीवरतीच झालं आहे आणि एकदम बाहेरसारखी झाली होती. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर भेटूया आपण असाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.